चला, लक्षवेधी क्रमांक दोन. कुठची?
त्यामध्ये दोनचं उत्तर नाही आलंय.
हा, दोन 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 पुढे ढकलली आहे. आहेत का निकोले? आहेत. लक्षवेधी क्रमांक तीन.
लक्षवेधी क्रमांक तीन.
म्हणे.
अध्यक्ष महोदय, माझ्या पालघर जिल्ह्यातील माझ्या डहाणू मतदारसंघामध्ये सुकड आंबा शिरसोनपाडा येथील जल जीवन मिशन अंतर्गत जी पाण्याची टाकी बांधण्यात आली,
हे कुठे आहे?
त्या पाण्याच्या टाकीचा स्लॅब खाली कोसळून सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजता
आले का? बोलवा उप उपाध्यक्षांना बोलवा.
दोन मुलींचा दुर्दैवी मृत्यू झाला. एक मुलगी गंभीर जखमी झाली. ह्या मुली शाळकरी मुली होत्या. अध्यक्ष महोदय, दोन दिवसापूर्वी सुकडांबा या ठिकाणी मी जाऊन आलो. अजूनही त्या शाळकरी मुलींचा ज्यांचा मृत्यू झाला त्यांच्या कुटुंबाला अजूनही न्याय मिळालेला नाही. अध्यक्ष महोदय, या कामाच्या हे काम हे निकृष्ट दर्जाचं झालं होतं. त्या कामाची चौकशी करण्याची जबाबदारी ही उपअभियंता आणि कार्यकारी अभियंता यांची होती, परंतु यांच्या हलगर्जीपणामुळे या शाळकरी दोन शाळकरी मुलींचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. माझा प्रश्न आहे की आज तागायत या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नाही, ती कारवाई आपण त्यांच्यावर करणार आहात का, त्यांना आपण निलंबित करणार आहात का, हा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, या मुलींना ज्यांचे ज्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला त्यांच्या कुटुंबाला दीड लाख रुपये शिक्षण विभागाकडून त्यांना रक्कम दिलेली आहे. परंतु अध्यक्ष महोदय, ही आमच्या आदिवासी समाजाची चेष्टा असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे, कारण दीड लाख रुपये आपण जीवाची किंमत करू शकतो का? म्हणून माझा प्रश्न या ठिकाणी असा आहे की ज्या मुलींचा मृत्यू झालेला आहे त्या मुलींच्या कुटुंबाला दहा लाख रुपये हे त्यांना दिले पाहिजे, त्यांना भरपाई दिली पाहिजे, त्यांना आर्थिक सहाय्य दिलं पाहिजे. तसंच जे जी मुली गंभीर जखमी झालेली आहे तिला पाच लाख रुपये ही त्यांना अर्थसहाय्य झालं पाहिजे, आपण देणार आहात का, हा दुसरा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे ज्या कंपनीने, ज्या ठेकेदाराने हे काम घेतलं होतं आणि निकृष्ट दर्जाचं त्यांनी काम केलं, तर यांच्या हलगर्जीपणामुळे या दोन मुलींचा जीव गेलेला आहे, त्या मरण पावलेल्या आहेत, तर यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल आपण करणार करणार आहात का, असे माझे तीन प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, आदरणीय निकोले साहेबांनी विचारलेल्या लक्षवेधीमध्ये जल जीवन मिशन अंतर्गत सुकट आंबा, तालुका डहाणू, जिल्हा पालघर इथे चार आठ दोन हजार बावीस रोजी या योजनेला प्रशासकीय मान्यता देण्यात आली. त्याची मूळ रक्कम दोन कोटी चौऱ्याहत्तर लक्ष आहे. सदर योजनेचा कार्यारंभ आदेश हा तेरा दहा बावीस हरेश बोरवेल्स या कंपनीला हे काम देण्यात आलं. त्याची मुदत ही अठरा महिन्याची होती. अध्यक्ष महोदय, आदरणीय आमदार महोदयांनी सांगितल्याप्रमाणे ही चौतीस हजार लिटर ची टाकी, बारा मीटर साठवण टाकीचं पंच्याण्णव कुमी टक्के काम पूर्ण झालं आहे. पण जलजीवन मिशन अंतर्गत जी स्लॅबची लगतची लेंडिंग लँडिंग होती ती कोसळल्याने दोन मुलांचा मृत्यू या ठिकाणी झाला अध्यक्ष महोदय, आणि एक जण जखमी झाला. सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास ही घटना मुलं तिथे खेळायला गेले असताना ही घडली. कंत्राटदाराच्या कोणत्याही लक्षात या ठिकाणी लक्षात न आल्यामुळे सदरहू या योजनेस कंत्राटदारावर आपण गुन्हा सुद्धा दाखल केला. त्याला तो कंत्राटदाराला अटक सुद्धा करण्यात आली. अध्यक्ष महोदय, कासा पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यामध्ये अटक करण्यात आली. तात्काळ कारवाई म्हणून आपण या ठिकाणी कंत्राटी कनेक्शन ती तेजस सख्खे याला निलंबित केलं अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर त्याची सेवा सुद्धा समाप्त करण्याचे आदेश या ठिकाणी अध्यक्ष महोदय दिलेले आहे. आदरणीय आमदार महोदयांनी सांगितल्याप्रमाणे या दोघा मुलांना संचालक शिक्षण पुणे यांच्या मार्फत जे नियमाने दीड दीड लाख रुपये देण्यात येतात ते या ठिकाणी त्यांच्याकरता आपण प्रस्ताव सुद्धा पाठवला. पण त्यांनी म्हटलं ते खरं आहे की दीड लाखामध्ये कुठल्या गोष्टी होत नाही, पण आमदार महोदय आपण मुख्यमंत्री महोदयांना विनंती करून मुख्यमंत्री फंडातून त्यांना आणखी काही पैसे देता येतात का? ही बाब आपली सत्य आहे की दीड लाखामध्ये कोणत्याच कुटुंबाचं भलं होऊ शकत नाही किंवा भरपाई होऊ शकत नाही, पण जो नियम आहे दीड लाखाच्या वरती आपण देऊ शकत नव्हतो, पण तरी सुद्धा आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांना ही या ठिकाणी विनंती करू. नंतर विचार आपण काय असतं तर. आणि त्याचबरोबर संबंधित जो कॉन्ट्रॅक्टर आहे हरेश बोरवेल्स याला काळी यादीत टाकण्याची शिफारस जिल्हा परिषद पालघरकडे आपण केलेली आहे.
आपण जे मंत्री महोदयांनी उत्तर दिलं त्याच्यामध्ये बाह्य यंत्रणेमार्फत भरलेल्या अभियंत्याची आपण त्यांना निलंबित केलेलं आहे, परंतु शंभर टक्के जबाबदारी ही तेथील उपअभियंता आणि कार्यकारी अभियंता यांची होती. त्यांच्यावर अजूनही आपण कारवाई केली, निलंबनाची कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.
अध्यक्ष महोदय, माननीय आमदार महोदयांनी सांगितल्याप्रमाणे कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद पालघर आर आर पाध्ये, उप अभियंता उप डहाणू बी के शिंदे यांना मी तात्काळ निलंबित करीत आहे.